जवळा परिसरात वादळी वाऱ्यामुळे अनेकांचे संसार उघड्यावर, लाखो रुपयांची हानी. माजी आमदार दिपकआबा साळुंखे पाटील यांनी केली नुकसानग्रस्त भागाची पाहणी. जवळा तालुका सांगोला येथील गावडेवाडी, बर्वे वस्ती, शेख वस्ती आणि करणवर वस्ती येथे गुरुवार दिनांक 18 रोजी रात्री वादळी वाऱ्यामुळे अनेकांचे संसार उघड्यावर आले आहेत. अनेक घरांची पडझड झाली. काही ठिकाणी महावितरणच्या विजेच्या तारा तुटल्या तर संस्कृती अंकुश करणवर आणि सत्यवान गावडे हे दोघे जखमी झाले आहेत. नुकसानग्रस्त परिवाराची भेट घेऊन राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार दिपकआबा साळुंखे पाटील यांनी घटनास्थळाची पाहणी केली. तसेच तहसीलदार संतोष कनसे यांना याबाबत माहिती देत नागरिकांना तातडीची शासकीय मदत जाहीर करण्याच्या सूचना दिल्या. गुरुवार दिनांक 18 रोजी सुटलेल्या वादळी वाऱ्यामुळे जवळा, गावडेवाडी, बर्वे वस्ती, शेख वस्ती आणि करणवर वस्ती या परिसरातील काका संदीपान गावडे, अशोक गावडे, सत्यवान गावडे, कुमार आगलावे, भगवान करणवर, लाला मेटकरी, अजय शेख, बिरा बर्वे आदींच्या घरांची पडझड झाली. घरांवरील पत्रे आणि कौले उडून गेल्याने परिसरातील अनेकांचे संसार उघड्यावर आले. तर डोक्यात कौले पडून संस्कृती अंकुश गावडे ही चिमुकली जखमी झाली, तर अंगावर पत्रे पडल्याने सत्यवान शिवाजी गावडे हेही जखमी झालेत. या घटनेची माहिती मिळताच राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार दिपकआबा साळुंखे पाटील यांनी तात्काळ नुकसानग्रस्त परिवारास भेट दिली आणि शासकीय मदत मिळवून देण्यासाठी कार्यवाही करण्याची प्रशासकीय अधिकाऱ्यांना सूचना केल्या. यावेळी ज्येष्ठ नेते अरुणभाऊ घुले, बाबासो इमडे, बिरा बर्वे, अक्षय बर्वे, बजरंग बर्वे आदींसह जवळा परिसरातील नागरिक उपस्थित होते.